29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर मुक्कामी रंगणार आहे आणि त्या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्याच्या, प्रत्येक शहराच्या आपल्या स्वतःच्या निवड चाचणी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ झालेला आहे. महाराष्ट्रातील अनेक दिग्गज पैलवान या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावताना दिसतील. आतापर्यंत महाराष्ट्र केसरीच्या इतिहासामध्ये 47 महाराष्ट्र केसरी झाले, त्यापैकी 2 ट्रिपल महाराष्ट्र केसरी झालेत, तर 6 पैलवान डबल महाराष्ट्र केसरी झालेत. आता येणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला नवीन एखादा महाराष्ट्र केसरी मिळणार का, का कोणी डबल महाराष्ट्र केसरी होणार, का कोण ट्रिपल महाराष्ट्र केसरी होणार, याच्यासाठी ही स्पर्धा महत्वाची आहे. आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार सोलापूर जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या निवड चाचणी कुस्ती स्पर्धा, त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्याची निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न झालेली आहे. काल पुणे जिल्ह्याची निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न झाली. त्याच्यामध्ये गादी विभागामधून मुळशी तालुक्यातला पैलवान पृथ्वीराज मोहोळ व मावळ तालुक्यातील प्रतीक देशमुख गादी विभागामधून पुणे जिल्ह्याचं महाराष्ट्र केसरीला प्रतिनिधित्व करणार आहे. तर माती विभागामधून हवेली तालुक्यामधला अनिकेत मांगडे तर मुळशी तालुक्यातला आकाश रानवडे असे 2 पैलवान माती विभागामधून पुणे जिल्ह्याचं महाराष्ट्र केसरीला प्रतिनिधित्व करणार आहे. तर सोलापूर जिल्हा, सोलापूर शहरामधून प्रत्येकी माती विभागामधून कोथरूड अधिवेशनाचा उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड, वेताळ शेळके उर्फ दादा शेळके, तर उपमहाराष्ट्र केसरी सातारा अधिवेशनाचा पैलवान प्रकाश उर्फ विशाल बनकर हे 3 पैलवान सोलापूर जिल्हा आणि सोलापूर शहराचं प्रतिनिधित्व करतील. तर गादी विभागामधून रामचंद्र कांबळे, शुभम माने आणि सागर खरात असे 3 पैलवान गादी विभागामधून सोलापूर जिल्हा, सोलापूर शहराचं प्रतिनिधित्व करतील. अहिल्यानगर जिल्ह्यामधून गादी विभागामधून पैलवान सुदर्शन कोतकर हा पैलवान अहिल्यानगरचं प्रतिनिधित्व करेल. तर माती विभागामधून पैलवान युवराज चव्हाण हा पैलवान महाराष्ट्र केसरीला अहिल्यानगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करेल. जसे जसे दिवस महाराष्ट्र केसरीचे जवळ येत चाललेत तसं तसा महाराष्ट्रातील तमाम पैलवानांच्या उत्सुकता शिगेला पोचली की महाराष्ट्राचा नवीन महाराष्ट्र केसरी कोण होणार. यासाठी 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान अहिल्यानगर या ठिकाणी वाडिया पार्क या ठिकाणी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न होणार आहे. तरी महाराष्ट्र केसरी बाबतच्या नवीन अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळण्यासाठी माझा वादळी विषय या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या अपडेट रोजच्या रोज आणि वेळच्या वेळेल तुम्हाला मिळत जातील. तोपर्यंत धन्यवाद.